मत्स्यव्यवसाय विभागाच्या मिरकरवाडा बंदरातील दहा पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर कार्यक्षेत्रामध्ये कित्येक वर्ष अनधिकृत बांधकामं होती सदरच्या बांधकामामुळे प्रस्तावित जी काही मत्स्यमारण सुविधा बंदरालगत करायच्या आहेत त्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या त्या अनुषंगानं शासनानं हे अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी विभागाला कळवलेलं होतं त्यानुसार आज रोजी आपण हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची कारवाई केलेली आहे जवळपास तीनशे एकोणीस अनधिकृत बांधकामं होती त्या सर्व अनधिकृत धारकांना विभागामार्फत नोटिसा दिलेल्या होत्या शासनामार्फत हायकोर्टात कॅव्हेट दाखल केलेलं होतं आणि ही सर्व प्रक्रिया करत असताना पोलीस विभागाच्या महत्त्वाच्या याने मदतीने आज आपण ही कारवाई करतो आहोत तर या सदरच्या कारवाईमध्ये आत्तापर्यंत जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के बांधकामं ही निष्कासित झालेली आहेत उर्वरित वीस ते पंचवीस टक्के बांधकामं जी आहेत ती संध्याकाळपर्यंत पूर्णतः निष्कासित करण्यात येतील आणि उर्वरित जे काही काम राहील डेब्रिज वगैरे हलवण्याचं ते काम उद्या करणार आहोत आणि उद्यानंतर सदरची का संध्याकाळी कारवाई संपेल धन्यवाद